श्री स्वामी समर्थ. किरकोळ आजारावर उपाय व तोडगे, हंड्रेड पर्सेंट गुणकारी औषधं. नमस्कार मित्रांनो, प्रत्येक क्षणाला चमत्कार दाखवणारे आपले स्वामी आपल्या प्रत्येक संकटात उभे असतात. आपण एकदा जरी स्वामींचे नाव घेतले तर आपलं मन हलकं होतं, टेन्शन कमी होतं. स्वामी आपल्या पाठीशी सतत उभे तर असतातच, परंतु त्यांनी प्रत्येक आजारावर उपाय व तोडगा सांगितला आहे. आपण एकदा जरी उपाय केला तर आपल्याला अनुभव नक्कीच येईल. बघूया आपण उपाय आणि तोडगे. साधा खोकला जर आला असेल तर नेहमी नेहमी आरशात पाहून खोकल्यास तीन ते चार दिवसात आराम पडतो. मिठाचा खडा तोंडात ठेवून हळूहळू गिळल्यास साधा खोकला बरा होतो. अद्रकीचा रस व मध सकाळ संध्याकाळ घ्यावे, खोकला बरा होतो. डांग्या खोकला असेल तर गोरख चिंच एक ग्रॅम बारीक वाटून एक चमचा मधात सकाळीच घ्यावे, एकवीस दिवस डांग्या खोकला बरा होतो. ताप असेल तर कोबीचा लहान देठ कापून त्याला तीन पदरी धागा ओवून ताप आलेल्या मुलांच्या गळ्यात बांधणे, दोन तासात ताप उतरतो. सर्दीचा ताप असेल तर लवंगा पाच, तुळशीचे पाने दोन, ज्येष्ठमध अर्धा तोळा, वावडिंगाचे दाणे चार ग्रॅम सर्व पाण्यात उकळून पाच दिवस पाजावे. ज्वर असेल तर अद्रक व पानं यांचा रस समप्रमाणात घेऊन चार ग्रॅम मधात सकाळ संध्याकाळ देणे, चार दिवस लगेच फरक पडतो. जुना हाडीताप असल्यास चिरायता, कुटकी, नागरमोथा, बाळहरडे व आवळा समप्रमाणात घेऊन पावशेर पाण्यात उकळावे. पाणी पन्नास ग्रॅम राहिल्यावर थंड करून हा काढा एक चमचा याप्रमाणे दहा दिवस पाजावे. पोटदुखी असेल तर ओवा, काळं मीठ, सुंठ व मिरी समप्रमाणात घेऊन चूर्ण करावे व पाण्यात द्यावे चार दिवस. पचनासाठी जेवण झाल्यास हात धुवून पोटावर फिरवा व शंभर पावले चालावे. रात्री झोपताना पादे लावून घ्यावे. भूक लागण्यासाठी नवसागर एक ग्रॅम खाल्ल्यावर किंवा दररोज सकाळी अनावश्यापोटी ऊस खाल्ल्यावर किंवा ताक रोज पिल्यावर भूक लागते. पोट फुगणे, रुईच्या पानाला एरंडेल तेल लावून पान गरम करून पोटावर बांधणे, तीन दिवसात फरक पडतो.